श्री स्वामी समर्थ गुरुपौर्णिमा का, है का? गुरु है। गुरु साजरी केली जाते मागील ही पौराणिक कथा तुम्हाला माहीत आहे का पूर्ण भारतात गुरुपौर्णिमेला विशेष असं महत्त्व आहे गुरुपौर्णिमा भारतात मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाते गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा किंवा पौर्णिमा म्हणूनही ओळखले जाते यावर्षी गुरुपौर्णिमा ही एकवीस जुलै रविवारी दोन हजार चोवीसला साजरी केली जाणार आहे हिंदू धर्मामध्ये गुरुला देवासमान दर्जा देण्यात आलेला आहे या शुभदिनी गुरूंचा आशीर्वाद घेतला जातो आणि गुरूंची मनोभावे पूजा केली जाते गुरुपौर्णिमा ही महर्षी वेदव्यास यांना समर्पित करण्यात आली आहे कारण याच दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता त्यामुळे हा दिवस गुरुच्या प्रति सन्मान आणि आदर व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो ही गुरुपौर्णिमा का साजरी केली जाते आणि त्यामागील पौराणिक कथा काय आहे चला तर मग आपण जाणून घेऊयात महर्षी वेदव्यास यांना वेदांचे निर्माता म्हटले जाते पौराणिक कथेनुसार महर्षी वेदव्यास यांचा जन्म आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी झाला होता त्यामुळे वेदव्यास यांचा जन्मदिन हा गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा करण्याची परंपरा फार जुनी आहे की परंपरा आज तागायत पाळली जात आहे महर्षी वेदव्यास यांना लोकांच्या कल्याणासाठी आणि ज्ञानासाठी समृद्ध भगवद्गीतेसह एकूण अठरा पुराणांची रचना केली आहे आता आपण बघूयात गुरुपौर्णिमेची पौराणिक कथा काय ते गुरुपौर्णिमेची पौराणिक कथा अशी की आषाढी पौर्णिमेच्या दिवशी ऋषी पराशर आणि निषाद कन्या सत्यवती यांच्या पोटी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला असे म्हटले जाते की वेदव्यास यांनी बालपणीस त्यांच्या पालकांना परमेश्वराचे दर्शन देण्याची इच्छा व्यक्त केली होती परंतु त्यांचे आई सत्यवतीने ही इच्छा नाकारली मग वेदव्यास हट्टीपणा करू लागले त्यावर त्यांच्या आईने वेदव्यास यांना जंगलात जाण्याचा आदेश दिला तसेच जेव्हा तुम्हाला घराची आठवण येईल तेव्हाच घरी परत आहे असेही सांगितले त्यानंतर वेदव्यास यांनी गण्यात घोर तपश्चर्या केली त्यांच्या या घोर तपश्चर्यामुळे त्यांना पुण्य प्राप्ती झाली आणि संस्कृत भाषेवर प्रभुत्व मिळवले यानंतर त्यांनी चार वेदांचा महाभारतासह ब्रह्मसूत्र आणि अठरा महापुराणांची रचना केली महर्षी वेदव्यास यांना चारही वेदांचे ज्ञान होते त्यामुळेच या दिवशी गुरूंची पूजा करण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे